आणि ही कुस्ती सयाजीराजे मोहिते पाटील साहेब, बाळदादा, त्याचबरोबर आला राहुल आलेला आहे.
आत ये राहुल, पळते पळते.
राहुल सोळ चला. रजत पैलवान अंदर आके वरबाप करो.
वॉर्मअप झालंय त्यांचं, आता कुस्तीलाच येणार आहेत आपण.
का का थांबवलं बाहेर?
रजत आजा, राहुल चला.
हा त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस एक नंबर आणि दोन नंबर साठी कुस्ती आता लागणार आहे. आणि एक नंबरचा बक्षीस आहे दोन लाख रुपये आणि मानाची ट्रॉफी. दोन नंबरला दीड लाख रुपये. आणि चालू असलेली पलीकड कुस्ती तीन नंबर आणि चार नंबर, तीन नंबरला एक लाख आणि चार नंबरला पन्नास हजार रुपये अशी बक्षाची जाहिरात आहे.
ही या
पुन्हा
या कुस्तीसाठी मान्य सतपाल पैलवानजी महाबली सतपालजी आप अंदर आइए. बाळदादा आपण आत या, बाकीचे मान्यवर आपण आत या.
महाबली सतपाल सिंग देहली आणि बाळदादा,
दादा दादा नाही,
त्याचबरोबर सयाजीराजे मोहिते पाटील साहेब, मदनसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे. महाबली सतपाल
लांब मत करा.
दोन लाख रुपये आणि मानाचा चषक. बोला.
या ये जो कुश्ती है बीस मिनट जंगल टाइप कुश्ती होगी, जो ना हुई तो उसमें जांघिया वगैरह नहीं पकड़ना. बीस मिनट में कुश्ती आर पार करनी है. बीस मिनट में कुश्ती आर पार नहीं होगी, इंटरनेशनल रूल है उसी हिसाब से. जांघिया नहीं पकड़ने, अभी भी नहीं है, बाद में नहीं भी, बिगर जांघिया पकड़े कुश्ती होगी. अब इसके रेफरी है रोहिदास आंधले आणि या कुस्ती.